विश्वासार्हता जपणारे आपल्या हक्काचे चॅनल, Eagle News Channel.
राजे, स्वराज्य जननी जिजामाता, स्वराज्य संस्थापक राजे शिवछत्रपती व या स्वराज्याच्या मातीला थोर विचारले तर सगळं महापुरुषांना मी मानाचा मुजरा करतो. मी स्वराज बाबासाहेब राशीनकर, जवाहर नवोदय विद्यालय रत्नागिरीचा इयत्ता सहावीचा विद्यार्थी. मी आपल्यासमोर विषय मांडितो, राजा शिवछत्रपती. होय, राजा शिवछत्रपती. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये आपण राहतो आणि या महाराष्ट्राच्या मातीमध्ये राहणाऱ्या प्रत्येकाला छत्रपती शिवरायांच्या कार्य कर्तृत्वाचा अभिमान असला पाहिजे आणि तो अभिमान आपल्या प्रत्येक मराठी माणसांच्या रक्तातून ओसंडून जाताना आपण पाहतो. मित्रांनो, छत्रपती शिवरायांचे जीवनकार्य हे आपल्यासाठी निश्चितच प्रेरणादायी आहे. अरे म्हणूनच तर म्हणतात ना, आले किती आणि गेले किती, उडून गेला भरारा. अरे आले किती आणि गेले किती, उडून गेला भरारा. संपला नाही आणि संपणार नाही माझ्या राजाचा दरारा, माझ्या राजाचा दरारा. अरे रायगडावर खडे पसरले शिवरायांच्या पायी, अरे रायगडावर खडे पसरले शिवरायांच्या पायी, आणि हीच आम्हाला हिरे माणके दुसरी दौलत नाही, दुसरी दौलत नाही. अरे घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, अरे घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, आणि शिवरायांशिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या मातीला, या महाराष्ट्राच्या मातीला. अरे मनामध्ये कधी अंधकार दाटला ना, तर माझ्या राजाचा, माझ्या शिवाजी राजाचा, माझ्या शंभू राजाचं चरित्र हाती घेऊन बघा, बघा हा इतिहास कसा भविष्य घडवतो. शिवराय म्हणजे नुसतं युद्ध आणि पराक्रम नव्हे, तर शिवराय म्हणजे अमावस्येच्या रात्री लखलखणारा तेज पुरुष, अर्थकारण, राजकारण, समाजकारण यांचा अगणित पैलू म्हणजे महाराज. अरे म्हणूनच तर म्हणतात ना, सह्याद्रीच्या छाताडावर नाथ भवानी गाजे, सह्याद्रीच्या छाताडावर नाथ भवानी गाजे, रक्तात वाहते आमच्या, श्वासात राहती राजे, श्वासात राहती राजे. मित्रांनो, ध्येय गाठण्यासाठी जिद्द हवी, जिद्द असण्यासाठी स्फुरण हवं, स्फुरण चढण्यासाठी आदर्श हवा, आदर्शासाठी नेतृत्व हवं, नेतृत्वासाठी कर्तृत्व हवं, कर्तृत्वासाठी पराक्रम हवा, पराक्रमासाठी देशभक्ती हवी, देशभक्तीसाठी अभिमान हवा, अभिमानासाठी स्वाभिमान हवा, परंपरा हवी, संस्कृती हवी. आणि हे सगळं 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 मराठी माणसांना एकाच नावामध्ये अनुभवायला मिळतं आणि त्या नाव म्हणजे राजा, माझा राजा शिवछत्रपतीच.
हो, माझ्या राजांना, माझ्या शिवाजी राजांना, माझ्या शंभू राजांना बांधलेले हे गड किल्ले आपल्यासाठी मोठा ऐतिहासिक आणि सांस्कृतिक ठेवा आहे. आणि म्हणूनच तर म्हणतात ना, सह्याद्रीच्या शिखरावरती शौर्याची ललकार घुमती, सह्याद्रीच्या शिखरावरती शौर्याची ललकार घुमती, गड सांगती शौर्यकथा, येथे टेकवू क्षणभर माथा, येथे टेकवू क्षणभर माथा. पण आज या गडकिल्ल्यांची अवस्था खूप बिकट होत चालली आहे. हे प्रेरणादायी इतिहासाचे पुरावे जतन करणं ही काळाची गरज बनले. नव्हे नव्हे, तर ती तुमची, आमची, आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. तर चला, उठा शिवभक्तांनो, टाका एक पाऊल पुढे. या गडकिल्ल्यांचं संरक्षण आणि संवर्धन करण्याचा संकल्प करूया. हे तुम्ही निश्चितच पार पाडाल, कारण भगवा आमचा झेंडा, भगवा आमचं रक्त आणि आम्ही फक्त आणि फक्त शिवरायांचेच भक्त, शिवरायांचेच भक्त. असा मला तो संदेश या ठिकाणी देतो आणि जाता जाता इतकंच म्हणतो, आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गडपती, गज अश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीतिक धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज महाराज श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी.
जय शिवाजी.
जय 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 भवानी.
जय शिवाजी.
नमो पार्वती पते, हर हर. धन्यवाद.